महाविकास आघाडीचा, आपली निशाणी, संजोग वाघेरे पाटील साहेबांचा.
वाघेरे पाटील साहब, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
वाघेरे पाटील साहब, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीचा.
काय काय?
महाविकास आघाडीचा. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी.
संजय वाघेरे साहेब, आगे बढ़ो! छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा.
ही भागामध्ये आज ही प्रचार रॅली काढली आणि ही कॉर्नर सभा आज आपण या सोसायटीमध्ये घेतो. सर्वप्रथम सोसायटीतील सर्व मेंबर्सचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण या सोसायटीमध्ये ही मीटिंग घेण्यासाठी अलाव केलं. आजच्या मीटिंगसाठी उपस्थित असलेले माजी आमदार माननीय बाळाराम पाटील, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, महाविकास आघाडीचे पनवेल उरण अध्यक्ष माननीय बबनदादा पाटील, जिल्हा प्रमुख माननीय शिरीषजी घरत, त्याचप्रमाणे आमचे मित्र महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आदरणीय प्रशांतजी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणच्या नगरसेविका लीनाताई गरड मॅडम, आपल्या नगरसेविका या भागामधल्या पनवेल महानगरपालिकेच्या आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पनवेलच्या प्रमुख म्हणून त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या वैशालीताई, त्याचप्रमाणे आमच्या वैशालीताई आहेत, तुषारदादा पाटील, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे, त्याचप्रमाणे व्यासपीठावर बसलेले सर्व आपचे प्रमुख आहेत, सर्व पक्षाचे आपच्या मॅडम आमच्या या ठिकाणी आहेत आणि या भागामधील सर्व ज्येष्ठ, सर्व युवक बंधू आणि भगिनींनो, खरं वास्तविक पाहता पनवेल महानगरपालिका जर आपण बघितली तर जवळजवळ 12-13 वर्ष झाले महानगरपालिका होऊन आणि जर महानगरपालिकेचं आठवं वर्ष, 8 वर्ष झाले. मग 8 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ते डेव्हलपमेंट आज या ठिकाणी दिसत नाही. कारण आम्ही वेगवेगळ्या भागातनं आज या ठिकाणी पदयात्रेच्या माध्यमातून आलो आहे, तर बऱ्याचशा ठिकाणी ड्रेनेजचं पाणी, पिण्याचं पाणी असेल किंबहुना इतर स्वच्छतेच्या बाबतीत असेल तर तो अभाव या ठिकाणी आपल्याला दिसलेला, बघितलेला आहे. आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना, या भागामध्ये काम करत असताना इथल्या नागरिकांचे अनेक प्रश्न आहेत. इथं आपल्या या सोसायटीमध्ये जवळपास बरेचसे माथाडी कामगार या ठिकाणी राहतात, त्यांच्या घराचा प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न या भागामध्ये आहेत. दुसरं म्हटलं तर आमच्या लीनाताई गरड मॅडम या मध्ये अतिशय सहभागी होऊन त्या ठिकाणी म्हाडाच्या किंवा सिडकोच्या काही घरं या महानगरपालिकेमध्ये आले, तर त्यांचा टॅक्सचा प्रश्न आहे. तो गेल्या अनेक वर्षापासून ते त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यात सहभागी होऊन ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु महानगरपालिकेला जाग आली नाही आणि शेवटी त्यांना कोर्टात जाण्याची वेळ आली आणि कोर्टात जाऊन सुद्धा आता मला वाटतं ते शेवटच्या टप्प्यामध्ये निर्णयाच्या आहे आणि तो आचारसंहिता संपल्यानंतर तो निश्चितच निर्णय हा आपल्या लोकांच्या बाजूने लागेल. कारण की ते जी परिस्थिती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, एका महानगरपालिकेला एक रोल आणि दुसऱ्या महानगरपालिकेला दुसरा रोल हा होऊ शकत नाही. त्यामुळं जे कोर्टातनं जो निश्चितच आदेश हा आपल्या फोरमच्या बाजूने मिळेल अशी मला खात्री आहे. अनेक प्रश्न आहेत. पिण्याच्या पाण्याचा तर प्रश्न भरपूर आहे, म्हणजे बरेच म्हणजे दोन दोन दिवस पाणी आपल्याला मिळत नाही. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये महानगरपालिकेच्या अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांनी याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे असंच समजतं. गेल्या 10 वर्षामध्ये ज्यांना नेतृत्व करायची संधी आपण दिली होती, या नेतृत्वाने सुद्धा या प्रश्नाकडं पाठ फिरवलेली आहे आणि निश्चितच आता मतदार राजा त्यांच्याकडे पाठ फिरवल्याशिवाय राहणार नाही आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मशालीच्या समोरच्या बटनाला दाबून महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून देईल याची खात्री मला या ठिकाणी आहे. आपण वेगवेगळ्या भागातनं आलेलो आहे, आपल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातनं पण आलो आहे, वेगवेगळ्या राज्यातनं देखील आपण या ठिकाणी आलेलो आहोत. बरेचसे आपले पंजाबी भाऊ या ठिकाणी आहेत, माझे साऊथ इंडियन आहेत, सर्व आपल्या देशातील सर्व राज्यामधनं अनेक नागरिक आपल्या व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं या ठिकाणी आलेले आहेत आणि ते गुण म्हणजे चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी राहतात आणि त्यांचे देखील प्रश्न बरेच आहेत. आपल्या उत्तर भारतीय नागरिकसुद्धा या ठिकाणी आहेत. अशा अनेक भागातील नागरिक या ठिकाणी वास्तव्याला आहेत आणि त्यांचे प्रश्न वेगवेगळे आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला मदत करणं आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चित त्यांना मदत होईल. आत्ताच बाळाराम पाटलांनी बरेचसे प्रश्नांना हात घातले, बऱ्याचशा मुद्द्यांना या ठिकाणी हात घातलेले आहेत आणि भविष्यामध्ये हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एक सक्षम असं महाविकास आघाडी हे आज जर बघितलं तर देशामध्ये एक चांगल्या पद्धतीची महाविकास आघाडीचं इंडिया अलायन्स हा अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतोय. आणि निश्चितच आपण जर बघितलं तर आप सारखे आपले केजरीवाल साहेब यांना देखील खोट्या केसमध्ये अटक केलं आणि त्याचा परिणाम काय होईल असं त्यांना वाटत होतं, परंतु तो परिणाम उलट चांगला दिसून येतोय की आपचे सगळे कार्यकर्ते अगदी मनापासून या ठिकाणी सहभागी होतात आणि यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी आपचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी फिरतात.
संजय राऊतला 102
हा, ते सांगतो सांगतो सांगतो, सगळं आपल्याला सगळ्यांचंच सांगायचंय.
आपण 2 तास लेट आहोत, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी एक एक मुद्दा, सगळे एकच ठिकाणी.
त्याच्यामुळं सगळ्यांचे विषय आपल्याला संजय राऊत साहेबांचे सुद्धा म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांच्यावरती कारवाई झाली आणि 102 दिवस त्या ठिकाणी ते होते आणि बाहेर आल्यानंतर ते तेवढ्याच जोमानं त्या ठिकाणी कामाला लागले. म्हणजे शिवसेनेचे सुद्धा कार्यकर्ते पेटून उठलेले आहेत की त्याचा बदला ज्या गद्दारांनी आपल्याला त्याच्यामध्ये गद्दारी केलेली आहे तो गद्दारांना त्यांची जागा दाखवण्याचं काम शिवसैनिक निश्चित करतील. त्याचप्रमाणे काँग्रेसचे सुद्धा लोक त्याच्यामध्ये सहभागी आहे आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादीमध्ये सुद्धा गद्दारी झाली आणि त्यासाठी राष्ट्रवादीचे सुद्धा लोक त्याच्यामध्ये पेटून उठलेले आहेत आणि सर्वजण आज ही इलेक्शन मतदारांनी आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. आज मतदार राजा हे म्हणतोय की महागाईचं काय झालं, महागाई कमी करणार होते त्याचं काय झालं, आमच्या मुलांना नोकऱ्या देणार होते त्याचं काय झालं, सुरक्षतेच्या विषयाचं सांगण्यात आलं महिला सुरक्षतेच्या बाबतीत त्याचं काय झालं, म्हणजे या सगळ्याचा प्रश्न आज मतदार राजा त्यांना विचारणार आहे आणि त्यांचं मत हे पेटीमध्ये टाकून महाविकास आघाडीच्या मशालीच्या समोर टाकून हे निश्चित ते त्या ठिकाणी दाखवून देतील याची खात्री मला या ठिकाणी आहे आणि आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं. मला आपल्याला विनंती करायची आहे की मतदानाच्या दिवशी आपण मतदान केंद्रात गेल्यानंतर 3 मशीन आपल्याला त्या ठिकाणी असतील आणि ह्या 3 मशीनमध्ये आपलं पहिल्या 1 ते 15 मशीनमध्ये आपले 3 नंबरला आपले नाव संजोग भिकू वाघेरे पाटील असं नाव असेल आणि त्याच्या समोर मशाल हे चिन्ह आहे आणि या मशालीच्या समोर बटन दाबून आपण महाविकास आघाडीला जास्तीत जास्त मतानं निवडून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि मतदानाच्या दिवशी त्यावेळेस मशीन आपण बटन दाबताना बीप वाजल्यानंतर आपण लगेच हात काढू नये, बोट काढू नये. ते बोट जोपर्यंत खालच्या व्हीव्हीपॅटमध्ये जे मशालीचं चिन्हाचं प्रिंट करून आल्याशिवाय पावती आपण बोट काढू नये आणि त्यानंतर प्रिंट झालेलं मशीनमधलं जे VVPAT मधलं आपण कागद बघितला की मग बोट काढावं, कारण की काही वेळेस असं होतं की आपण ते दाबतो आणि लगेच बाजूला निघून जातो, पण खाली नंतर कोणतं चित्र येतं हे कळत नाही. त्यासाठी आपल्याला हे मशीनमध्ये काही गोष्टी थांबून आपण त्या ठिकाणी बघून मग बाहेर यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आपल्या सर्वांनी आपल्या घरामध्ये असलेले आपले वडील असतील, भाऊ असेल, बहीण असेल, आपल्या पत्नी असेल किंवा आपले मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील, यांच्यापर्यंत हा मेसेज पाठवा आणि निश्चितच आपल्याला या 13 तारखेला महाविकास आघाडीच्या मशालीच्या समोर बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतानं या ठिकाणी निवडून द्यावं. मला अशी खात्री आहे, बबनदा आपलं यांनी आमदार साहेबांनी बाळाराम पाटलांनी सांगितलं की एक मत, परंतु या सगळ्या लोकांच्या उपस्थितीतून आमदार साहेब मला असं वाटतं की पनवेलमधून किमान मला वाटतं 25,000ची आघाडी आपल्या महाविकास आघाडीला मिळेल याची खात्री आज मला या ठिकाणी आलेली आहे.
महाविकास आघाडीचा.
तरी सर्वांना मी विनंती करेल, मशालीच्या समोरील बटन दाबून महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल सलाम.